नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया चिंचेची कढी. तर चिंचेची कढी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कशी बनवायची ती तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये चिंच टाकले. तर चिंच ही शिजवून घ्यायची चांगली, तर चांगली उकळी येऊन चांगली शिजली पाहिजे व्यवस्थित. तर शिजल्यानंतर ती थंड करत ठेवून द्यायची आहे. तर वाटण करून घेऊया. पहिलं वाटण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते. ते मी ओला नारळ घेतला एक, लसूण घेतले एक, जिरं, हिरवी मिरची 3, हळद आणि कडीपत्ता. एवढं सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक वाटायचं. तर मिक्सरला बारीक वाटेपर्यंत तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर नंतर फोडणीसाठी काय काय लागतं तेही तुम्हाला सांगणार आहे. याच्या आधी एक मी सोलकढीची व्हिडिओ आणि कढीचीही व्हिडिओ बनवली, तिचीही लिंक तुम्हाला देते, त्याप्रमाणे तुम्ही करा. तेल घेतलं एका पातेल्यामध्ये, तर मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली, त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं व्यवस्थित, ते लसूण घेतले मी 3 ते 4 पाकळ्या, ते चांगलं ठेचून घेतले, त्याच टाकले आणि ते थोडासा कडीपत्ता टाकला. तर लसूण ही आपली थोडीशी लालसर झाली. तर जे आपण वाटण करून घेतलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं. आणि वाटण पहिलं चांगलं शिजवून घ्यायचं, कारण कढी आपल्याला फुटता कामा नये ह्यासाठी. तर वाटण चांगलं शिजवून घेऊया पहिलं आपण. अशी कढी नक्की तुम्ही करा. आता इथे थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. चांगले वाटणाला उकळी फुटले. आता जे आपण चिंच आपण शिजवून घेतली ते आपण पहिले ती गाळून घेऊया. म्हणजे त्याचं आपल्याला फक्त पाणी घ्यायचं आहे. हे अशा चाळणीच्या साहाय्याने तुम्ही गाळून घेऊ शकतात. आपल्याला पाणी पाणी घ्यायचं त्याचं आंबट असं. तर इकडे उकळी चांगली फुटली म्हणजे वाटण पण आपलं चांगलं शिजलं आहे. थोडंसं पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये. तर आपण जे आपण चिंचेचं पाणी टाकलं होतं त्यामध्ये ॲड करायचं. कलर पण आपला मस्तपैकी चेंज झाला आहे. तर तिकडे थोडीशी साखर टाकली म्हणजे आंबट गोड असे मस्त लागते कढी. ही कढी तुम्ही जे म्हणजे भातासोबत किंवा अशीही पिऊ शकतात. चांगली शिजवायची, शिजवायची म्हणजे फक्त उकळी फुटता कामा नये त्यासाठी सतत हलवत राहायची अशी. ही आपली आपली कढी तयार झाली मस्तपैकी. बघा कलर पण मस्त वाटतोय. ही तुम्ही अशी कढी घरी नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी कढी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.